संभाजी महाराजांच्या हत्येनंतर उद्भवलेल्या भयानक प्रसंगातही मराठ्यांनी न डगमगता महाराष्ट्र आणि कर्नाटक अशा दोन्ही आघाड्यांवर मुघलांशी संघर्ष चालूच ठेवला होता. राजाराम महाराजांच्या कारकिर्दीच्या शेवटी मराठी राज्य जिंकण्यास मोगली फौजा असमर्थ ठरत आहेत असे चित्र औरंगजेबाच्या डोळ्यासमोर उभे राहिले. अशा परिस्थितीत आपल्या ब्रह्मपुरीच्या छावणीतून ऑक्टोबर सोळाशे नव्याण्णव मध्ये स्वतः औरंग्या किल्ले मोहीमवर निघाला. इसवी सन सतराशे तीन पर्यंत औरंग्याने वसंतगड, सातारा, परळी, पन्हाळा, विशालगड आणि सिंहगड हे महत्त्वाचे स्वराज्याचे किल्ले जिंकून घेतले. इसवी सन सतराशे तीनचा पावसाळा संपला आणि पुण्याला छावणी करून राहणारा औरंग्या एकेकाळचा स्वराज्याची राजधानी असलेला, सुमारे पंचवीस वर्ष शिवाजी महाराज व जिजामातेचा सहवास लाभलेला, बुलंद आणि बेलाग असा गडांचा राजा राजांचा गड किल्ले राजगडच्या रोखाने निघाला. राजगडाचा रस्ता तयार करण्यासाठी हजारो कामगार सतत दोन महिने झटत होते. राजगड म्हणजे एक बुलंद किल्ला, तीन माच्या व मजबूत तटबंद्यांनी वेढलेला, त्याला पूर्ण वेढा घालणे अशक्य होते. औरंगजेबाने किल्ल्यावर हल्ले करण्याचे काम हमीदुद्दीन खान बहादूर व तरबियत खान यांच्यावर सोपवले होते. मुघलांनी सुवेळा माचीच्या बाजूने दमदमे उभारून तोफांचे प्रचंड हल्ले केले होते. खासा औरंग जातीने उभा राहून तोफा कुठे डागायच्या ते सांगत होता. या लढाईमध्ये संताजी शिळीमकर यांनी वीरपराक्रम केला. मराठ्यांनी तोफांचा असा काही प्रतिहल्ला केला की खुद्द बादशाह उभा असलेला धमधमा पडला आणि अर्थात औरंगजेबसुद्धा पडला होता. परंतु अखेरीस या लढाईमध्ये संताजी शिळीमकर यांना वीरमरण आले. तोफेचा गोळा लागून हा वीर मराठा धारातीर्थी पडला. सुवेळा माचीच्या झुंजार बुरुजाच्या जरा पुढे उजव्या हाताला असलेल्या गणपतीच्या जागी आधी संताजींची वीरगळ होती असे म्हणतात. असे महान वीर संताजी शिळीमकर यांना मराठ्यांच्या इतिहासातून चॅनलतर्फे मानाचा मुजरा.